नमस्कार प्रेक्षकांनो, Shubhvivah या मालिकेच्या नवीन भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता रागिनी मात्र पौर्णिमाला सांगत असते की त्या दोघांना असं वाटतं आहे की ती बॉडी माझी आहे, तो सापळा माझा आहे, त्यामुळे ते दोघं आता तो लपवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आता ते दोघं असं करून स्वतःच त्यांच्या जाळ्यामध्ये अडकत आहे. इकडे मात्र पौर्णिमा आणि रागिनी खूप खुश असतात, तर दुसरीकडे अपूर्वा बाहेर गेलेली आहे म्हणून आपण हे करायला हवं. तर भूमी त्याला म्हणत असते की याशिवाय दुसरा काही पर्याय नाही का? तर आकाश म्हणतो नाही, आपण लवकर ही बॉडी लपवायला हवी, हा सापळा इथून लपवायला हवा. इतक्यात मात्र अपूर्वाला फोन येतो की कमिशनर साहेबांची मीटिंग कॅन्सल झाली, त्यामुळे ती पुन्हा आता घराकडे येते. तेवढ्यात मात्र गेटमधनं आत आल्यावर तिला काहीतरी खणण्याचा आवाज येतो म्हणून ती त्या दिशेने जाते. तर तिथे मात्र आता आकाश आणि भूमी तिला रंगेहात सापळा रप लपवताना सापडतात आणि त्यामुळे ते दोघं खूप घाबरतात. आणि इकडे अपूर्वाला पुरावा मिळाल्यामुळे अपूर्वा प्रचंड खुश होते आणि इकडे रागिणीचा पूर्णपणे प्लॅन सक्सेसफुल होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.